आता विकास करत राहणे हे आपल्या परिवाराचं धोरण राहिलेलं आहे. दुर्दैवी बाब आहे की म्हणावा तितका प्रतिसाद विकासाला मिळाला नाही. एवढा विकास करून अपयश मिळालं, पण शेवटी ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. जनता बरोबर असते, काही उतार चढाव जीवनामध्ये येतात, त्याला घेऊन पुढे जावं लागतं. तर हा काय एका पदापुरतं आपण किंवा कुटुंब मर्यादित नाहीये. मी माझं मूळच मी कधी राजकीय प्रक्रियेतला माणूसच नव्हतो. आता राजकारणामध्ये आलो, लोकांनी खासदार केलं, पाच वर्ष प्रामाणिक काम केलं. आज लोकांनी मला त्या ठिकाणी नसल स्वीकारलं, तर आपण पळत लढत राहू. याच्यापेक्षा काहीतरी चांगलं पुढं असेल बाबांच्या मनामध्ये म्हणून हे झालं. हे पहा, निवडणूक लागतच राहणार आहे. तर काही पहिला पराजय का? नगरपालिकेमध्ये अनेक आपले उमेदवार पराजित होतात, ग्रामपंचायतीमध्ये अनेक ग्रामपंचायती आपल्या पराजित होतात. शेवटी तिथे कार्यकर्ता पराभूत होतो. पण मी या मताचा आहे की कार्यकर्ता पराभूत झाला म्हणजे नेता पराभूत झाला. एखादा नगरपालिकेमध्ये आमचा नगरसेवक पडला म्हणजे तो नेताच पडला. त्यामुळे हे काय एवढा मोठा विषय असा काय फार आभाळ कोसळलंय असं काही नाही. तर सरपंच सांत्वन करायला जसं कोणी जात नाही, नगरसेवक सांत्वन करायला जसं जात नाही, तर माझं सांत्वन कोणी करायचं कारण नाही. ते पडल्यानं पळायला लागले, मी पडलो आणि पळायला लागलो.